पाच nandhidhawaj, कावड, पालखी यासह श्रीशैल पदयात्रेला बुधवारी सुरुवात झाली. श्री सिद्धरामेश्वर मंदिरात सकाळी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य यांच्या उपस्थितीत पाचही nandhidhawaj पालखीची पूजा झाली. एकदा हर बोला हर आणि सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष निनादला आणि nandhidhawaj मार्गस्थ झाले. पाचशे तीस किलोमीटरची ही पदयात्रा सव्वीस दिवस चालणार आहे. पाचशे भक्तमंडळींचा यात सहभाग आहे. अल्पोपहार, चहा, दोन वेळचे जेवण आणि निवासाची सोय यात आहे.
सगळ्या म्हणजे आपणच्या इच्छा होते की तपरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामींच्या प्रतिवर्ष असंच हे घडत राहायला पाहिजे, म्हणजे एक कुठेही न थांबता चालायला पाहिजे, हे आपणची इच्छा होतं तपरत्न योगीराज. आपल्याला माहित आहे तपरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामींनी नाईन्टी फोरमध्ये काय तर काढलं होतं, नंतर नाईन्टी एटमध्ये हां सुरुवात जेव्हा केलं, हे अगोदरपासून तर आहे आणि आपण एक पाच नंदीकोल आपलं सगळं एकत्रित होऊन जायचं असं नियोजन होतं. आता तर नियोजन झालेलं आहे. आता हिरेब्बू आणि हब्बू दोन्ही परिवार आपण सांगितलं होतं, सगळं एक निरंतर असंच चालायला पाहिजे म्हणून.
पाच nandhidhawaj पदयात्रा Solapur ते श्रीशैल ह्या वर्षी आम्ही पहिल्यांदाच आयोजन केलेलं आहे. ह्याच्या अगोदर आम्ही श्री सिद्धेश्वर सेवा संस्थेच्या खाली आम्ही दरवर्षी अडकेश्वर ते श्रीशैल असे nandhidhawaj पदयात्रा, अन्नदासोह असे उपक्रम करत आलेलो आहोत. ह्या वर्षीच आमच्या ह्या ट्रस्टच्या अंडर हे पाच nandhidhawaj पदयात्रा केलेली आहे. योगी राजेंद्र शिवाचार्य यांचं एक अ, स्वप्न होतं की शहाण्णव नंतर पाच काट्याची पदयात्रा व्हावी. त्यांचं स्वप्न आम्ही पूर्णत्वास नेण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. साधारणतः आता सुरुवातीला दोनशे nandhidhawaj धारक येतील आणि रायचूरच्या पुढं कमीत कमी आमचा एक अंदाज आहे पाचशे nandhidhawaj धारक आणि आ, जे रजिस्ट्रेशन केलेले आहेत आ, आ, इतर भक्त लोक त्यांचं शंभर एक लोकांची आमच्याकडे यादी आहे आणि या- वाटेत थोडे एक शंभर दीडशे असतील, असं आठशे ते नऊशे लोकांची पदयात्रा आम्ही इथनं घेऊन चाललेलो आहोत. यात सगळ्या राहण्या खाण्यापिण्याची सोय जागोजागी झालेली आहे. यात सगळ्या मंडळाचे सगळं सहकार्य म्हणा, सगळ्या सोलापूरकरांच्या मदतीने ही यात्रा पूर्णत्वास निघालेली आहे. आपण तिथं चार तारखेला श्रीशैलमध्ये राहू आणि पाडव्याच्या जे रथोत्सव असते त्यासमोर आपले मानाचे nandhidhawaj रथाच्या पुढे मिरवणुकीला थांबलेले असतात.
मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. Mobile अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.